संपन्न.
शरद सोनवणे एक ध्येयवेडा माणूस आहे. सुरुवातीला जुन्नर तालुका पर्यटन तालुका घोषित केला, तालुका पर्यटन झाला, नंतर बिबट सफारीसाठी प्रयत्न केले, सक्सेस झालं. नंतर तुम्ही आता बिबट्याचं हद्दपार करायचा निर्णय घेतला, तेही सक्सेस झालं. शरद सोनवणे यांचं पुढचं मिशन काय?
नाही, खरं तर आता यावेळेला आंदोलन छेडायची परिस्थिती तशी निर्माण झाली. दोन्ही वेळेला परिस्थितीमुळे आंदोलन छेडलं नाही तर मी फार काही लवकर आंदोलन छेडत नाही, पण दोन्ही वेळेची परिस्थिती काही हाताबाहेर झाली होती की पहिल्या वेळेला आपली माझ्या आमदारकीच्या काळात जी मंजूर झालेली जी आंबेगावांची जागा होती बिबट सफारीची, ती जागा बारामतीकडे गेली होती. परंतु ती बारामतीकडे जात असताना त्याच्यामध्ये चर्चा झाली आणि मग त्याच्यामध्ये पुन्हा एकदा ती आंदोलनानंतर दिशा पुन्हा जुन्नरच्या दिशेने आली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचं जे आंदोलन झालं, आपण पाहिलं की वीस दिवसामध्ये पाच बळी पडले आणि अतिशय आपल्या सर्वांसाठी म्हणजे झोप उडवणारी गोष्ट आहे. सर्व लोक अतिशय चिंतित आहेत. अशा परिस्थितीमध्ये घराघरामध्ये बिबट्या, अंगणात बिब बिबट्या, शहरावर बिबट्या, म्हणजे नागरिकांना मध्ये बिबट्या घुसलेल्या असताना सगळ्यांचे जीव धोक्यामध्ये आले असताना मी ज्यावेळेला मला कळालं की पिंपरी पेंढारच्या घटनेत शेतकऱ्यावर खुने खोटे गुन्हे दाखल झाले आणि मग कोण याच्यामध्ये उतरणार? हे शासनाला जर धारक धरायचं असेल तर शासन कोणाचं आहे, सत्ता कोणाची हे म्हणण्यापेक्षा जनता, जनता ही जनता जनार्दन आहे, ती आपली मायबाप आहे, ती आपलं दैवत आहे. आणि त्याच्यासाठी हा लढा निखारीचा लढावा लागला. याच्यामध्ये ती लढाई लढली लढली आणि त्याच्यामध्ये सर्वांनी साथ दिली. सर्व लोकांची मी नावं घेतली, ज्या मान्यवरांनी सर्वांनी साथ दिली. काही एकट्याची लढाई नव्हती, ही खालून जनतेची आणि वरती असलेल्या सर्व आपल्या वरती असलेल्या सर्व शासनाबरोबर असलेल्या त्या श चैनमध्ये असलेल्या सर्व मंडळींनी आपली जी साथ दिली, त्याच्यामध्ये हा आपला लढाईचा निर्णायक विजय झालेला आहे. त्यामुळं आंदोलन छेडावं लागलं. आज मला खूप समाधान मिळ मिळालं आहे. म्हणजे पाच दिवसामध्ये जे मला शारीरिक समजा काही किंवा मानसिक थोडा त्रास झाला, त्याच्यापेक्षा मला आनंद या गोष्टीचा आहे की ही लढाई आपण म्हणजे एक पाऊल पुढं टाकून लढली आणि ती जिंकली. धनगरांचा प्रश्न फार जटिल झाला होता, धनगर समाजाचा, तो सुद्धा लढण्यामध्ये आम्ही सगळे यशस्वी झालो. त्यामुळे मला असं वाटतं की जर असं काही संकट आलं आणि जर तिथे माझ्यासारख्याची जर समजा तिथं भूमिका किंवा मला योगदान जात असेल तर मी नशीबवान आहे. मला असं वाटतं की आयुष्यामध्ये ज्या गोष्टी समाजाच्या प्रती पाहिजे, मला नेहमी वारंवार वाटतं, जसं अनेक लोकांनी आपल्या आयुष्याची बाजी लावून या देशासाठी काम केलं, मातीसाठी केलं, तर मी त्याच शूर शूरवीरांच्या, त्या वीरपुरुषांच्या मातीमध्ये जन्माला आलेलो आहे. आणि मी खूप युगपुरुषांचा आदर करून त्यांची पुस्तकं वाचत वाचतच माझ्या मनामध्ये हा सगळा आदरभाव जनतेसाठी निर्माण झाला.
मी देवाला प्रार्थना करतो की शेवटच्या क्षणापर्यंत मला जनतेच्या प्रती असाच आदरभाव माझ्यामध्ये निर्माण राहावा आणि जोपर्यंत श्वास आणि जोपर्यंत हा आयुष्य मला परमेश्वराने दिलं आहे ते शेवटच्या क्षणापर्यंत या जनतेसाठी खर्च व्हायला पाहिजे. या लोकांसाठी, माझ्या मातीसाठी, माझ्या माणसांसाठी अहोरात्र हे खर्च व्हायला पाहिजे. आणि हे आयुष्य खर्च करता करता मला या समाजाचा निरोप घेण्यामध्ये आनंद राहील. मला ही लढाई लढण्याचा आज खूप आनंद आहे. माझ्या इथून पुढं कुठलेही बळी इथून पुढे जेवढ्या आठ दहा दिवसात या पंधरा दिवसामध्ये प्रक्रिया लवकर करतील, त्याच्यानंतर मला असं वाटतं की या बिबट्याचे सगळे त्रास आणि सगळे हल्ले आणि आपलं नुकसान सगळ्यांचं थांबेल असं मला वाटतं. म्हणून मला ही आजची लढाई खूप महत्त्वाची वाटली. मला पत्रकार बंधूंनी पण खूप साथ दिली. पत्रकारांचे मागा मानावे तेवढे आभार कमी आहे. त्याच्यामध्ये आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, वाणीसाहेब आपण झालं, आशफाक झालं, आपण ही लढाई लढण्यासाठी मुंबईपर्यंत आलात आणि इथं बसलेली आपली जी टीम आहे, तुम्ही सगळ्या टीमच्या वतीने मुंबईला आलात. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया, सोशल मीडियाला या लढाईमध्ये आपण खूप अंतिम स्वरूप दिलं आहे, मला त्याचा खूप आनंद आहे.
पुढचं मिशन काय आता?
नाही, आता काही संकट जर आलं तरच पुढचं मिशन असेल, नाहीतर माझ्यासारखा माणूस आता मी तुम्हाला सांगतो अजून या तालुक्यामध्ये जेवढ्या जेवढ्या अडचणी आहेत, आता तुम्हाला मी सांगतो आपल्या सगळ्या वाड्या वस्त्यावर आपल्याला लाईटीचे पोल मिळाले पाहिजे. खूप लोक रात्रीचे नऊला दहाला अकराला घरी जायला घाबरतात. कधी कधी आपल्या आजारी आईला बाहेर न्यायचं, घरातून बाहेर पडायचं आहे तर अंधार आहे घराच्या बाहेर, वाड्या वस्त्या आपल्या अजून अंधारात आहे. मी शासनाला विनंती करणार आहे आणि तिथं एक मोठा अर्ज सबमिट कर, मी माझं सबमिशन करणार आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला सगळ्या जुन्नर तालुक्याला जिथे जिथे आमच्या वाड्या वस्त्या मोठ्या प्रमाणात तिथं आम्हाला सगळे लाईटीचे पोल मिळावे आणि तिथं आम्हाला लाईट मिळावी.
दादा, खऱ्या अर्थानं मुंबईत तुम्हाला कुटुंबियांनी खाण्याचा आग्रह केला, पण तुम्ही काही खाल्लं नाही. तुम्ही तुमचा शब्द पाळला, काय सांगाल?
नाही, मी मी माझ्या तत्वाची कधी गद्दारी करू शकत नाही. मी गद्दारी करणारा माणूस नाही. आयुष्यामध्ये काय मिळेल न मिळेल याची पर्वा मला माझ्या आयुष्यात कधीच नाही वाटली. पण जे बोललो तसंच वागणार माझा. आणि थोडंसं काम करताना शेवटी आपल्याला शंभर टक्के लोक कोणी चांगलं म्हणणार नाही, पंचवीस टक्के लोक आपल्याला नाव ठेवणार. आपल्याला पंचवीस टक्के लोक म्हणणार की नाही हो, यांचं राजकारण आहे, यांना ढोंग करायची सवय लागली, यांना तर निवडणुका जवळ, हा त्यांचा विचार आहे. कदाचित त्यांचे ते विचार तसेच असतील, पण माझ्या माझ्या घरी गेल्यानंतर माझी बायको, आज माझी मुलगी खूप पाहून त्या ठिकाणी डाय उघडून रडली आणि खूप आग्रह करत होती की घरामध्ये जेवा. पण मी सांगितलं होतं की मी शिवभूमीला शब्द दिला आहे, माझ्या जुन्नर तालुक्यामध्ये मला जावं लागेल आणि लोकांच्या हातून मी ज्यावेळेला उपोषण सोडवलं त्याच्यानंतर तू हवं तर मला डबा भरून दे. तिने माझा स्वयंपाक केला होता, मी माझा डबा घेऊन आलो आहे, तो माझ्याबरोबर आता मी तो जेवणार आहे ते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला पालकमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा मला विनंती केली. त्या ठिकाणी सगळे जी मंडळी होती, मग त्याच्यामध्ये शिवाजीदादा असतील, अतुल बेनके असतील, सत्यशील दादा असतील, आशाताई असतील, संतोष नाना असतील, या सर्व टीमने मला आग्रह केला की तुम्ही इथं उपोषण सोडा, पाच दिवस तुम्ही काही खाल्लेलं नाही. पण मी त्यांना असं म्हटलं, जनतेमध्ये जाईल, ज्या जनतेचे बळी गेले त्या कुटुंबाला बोलवेल आणि त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होईल, त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करेल. आज तो लढा लढला, त्यांना भावपूर्ण आदरांजली मिळाली. त्याच्यानंतर मी खरं तर त्यांच्या हातून जल घेऊन मी माझा आजचा या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे, एवढं मला सांगायला लागेल.
शरददादा, तुम्ही आज ॲम्ब्युलन्समध्ये मुंबईला गेलात. बहुधा ही महाराष्ट्रातली पहिली केस असावी की ॲम्ब्युलन्समध्ये जाऊन तिथं तुम्ही वाटाघाटी केल्या किंवा चर्चा केल्या, तुमचे प्रश्न सोडून घेतले. काय नेमकं कारण ॲम्ब्युलन्समध्ये जाण्याचं?
काल रात्रीपासून माझा माझा बी पी शूट झाला होता, ब्लड प्रेशर लो झाला होता आणि साखरसुद्धा कमी जास्त होत होते. तर माझी इच्छा नसतानासुद्धा मला मुंबई निरोप आला अजितदादाचा की तुम्ही प्रश्न उपस्थित केले, तुम्ही लढा लढताय, उपोषण सोडून मुंबईला या. म्हटलं साहेब, जर मागण्या मान्य झाल्या मी येतो, मी कसा येईल, मला माझ्या जीवाची पर्वा नाही, मी येतो, पण मागण्या मान्य झाल्या तर उपोषण सोडेल, मागण्या मान्य नाही झाल्या तर उपोषणावर मी कायम राहील. कारण लोकांचे बळी जात आहेत, माझ्या सर्वसामान्य बळी जात आहेत, माझ्या धनगर समाजाचे बळी जात आहेत, माझ्या महिला भगिनी, माझ्या बाल बा बा छोट्या छोट्या बालकांचे बाळांचे बळी बळी जात आहेत. मग ते मला म्हटले तू ये कसाही करून मुंबईला, आपण निर्णय घेऊ आणि मग त्याच्यानंतर उपोषण सोड. आणि मग अशा पद्धतीने मी डॉक्टरांशी ज्यावेळेला मला सलाईन लावलं, मी म्हटलं की मला मुंबईला जावं लागेल. त्यावेळी तुम्हाला मुंबईला जावं लागेल ही गोष्ट खरी आहे, पण एक तर तुम्हाला उपोषण सोडून जेवण थोडंसं करून मग मुंबईला जावं लागेल, नाही तुमचा बी पी जर जागेवर नाही आला तर मग तुम्हाला कार्डिक सर्व अत्याधुनिक असलेली एक चांगली ॲम्ब्युलन्स बोलवावं लागेल, त्याच्यामध्ये स्पेशल तुमच्याबरोबर एक डॉक्टर ठेवावं लागेल आणि सगळ्या आतमध्ये मशिनरी मॉनिटर केलेल्या पाहिजेत, जेणेकरून आम्हाला तुम्हाला बरोबर घेऊन जाता येईल, बरोबर घेऊन येता येईल, आम्हाला रिस्क घेता येणार नाही. मग अशा पद्धतीने डॉक्टर महादेव वाणी यांनी एक ॲम्ब्युलन्स बोलवली युनिक हॉस्पिटलचे, अक्षय खोटे ते घेऊन आले. त्यानंतर डॉक्टरनी माझं सगळं चेकअप केलं, मला सांगितलं बी पी लो आहे. मग मला त्यांना माझ्या मला सलाईन लावून त्यांनी गाडीमध्ये ॲडमिट केलं. पहाटे चार वाजता मी इथून निघालो, मुंबईला गेलो. पहाटे त्यावेळेला तुम्ही सगळे साक्षीदार होते की माझं माझी शुगर ही सेवन्टी वन झाली होती, म्हणजे माझी शुगर बाउंड्री लेवलच्या खाली आली होती. कदाचित मी जर तिथे अजून एक सलाईन नसतं भरलं तर मला त्या ठिकाणी चक्कर आली असते. म्हणून कंटिन्यू डॉक्टर माझ्याबरोबर मंत्रालयामध्ये सुद्धा आले, जिथं मीटिंग झाली त्या सभागृहामध्ये सुद्धा हे डॉक्टर बसून होते. आणि खरं तुम्ही बोलताय ते वस्तुस्थिती आहे माझ्या माहितीप्रमाणे, सगळ्यांच्या माहितीप्रमाणे तमाम साडेबारा कोटी महाराष्ट्राची जनता यांच्या साक्षीने मी सांगतो, ही पहिली केस असेल की मी आणि ॲम्ब्युलन्स आणि ॲम्ब्युलन्समधून झालेली मी केलेली बैठक आणि त्या बैठकीतून ऐतिहासिक झालेला जुन्नरचा विजय, हा विजय विजय शरद सोनवणेचा नाही, हा विजय माझ्या तमाम जुन्नरकर कष्टकरी असलेल्या शेतकरी बंधू भगिनीचा आहे. त्यांनी या लढाईला मला प्रेरणा दिली. मी आल्याला सांगितलं की महाराष्ट्राच्या पटलावर आज जुन्नर जिंकला, जुन्नर जिंकणार आहे. जुन्नर हा आयुष्यभर जिंकता राहिला पाहिजे, कारण जुन्नर ही शिवभूमी आहे आणि ती प्रेरणादायी आहे. स्वराज्याची ही प्रथम भूमी, जिथं यशवंतराव चव्हाणांनी आपल्या महाराष्ट्राचा पहिला सुवर्ण कलश महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्र निर्मितीचा आणला, त्यामुळं या भूमीला फार फार महत्त्व आहे आणि या भूमीसाठी आपण सगळे लढलो पाहिजे. मी आज आहे तर उद्या नाही, पण ही प्रेरणा घेऊन, तशी शिवरायांची प्रेरणा घेऊन मी लढलो. या तालुक्याला किल्ले शिवनेरी, शिवजन्मभूमी ह्या दोन वाक्याने मी संपूर्ण सभागृह दणाणून सोडलं. आज प्रत्येकाच्या लॉरीवर, प्रत्येकाच्या ट्रकवर, प्रत्येकाच्या गाडीवर, प्रत्येकाच्या मोटरसायकलवर किल्ले शिवनेरी आणि शिवजन्मभूमी ही दोन शब्द यायला लागली. प्रत्येकजण आपल्या नावाच्या गावाच्या पुढं किल्ले शिवनेरी अभिमानाने लिहायला लागला. साहेब, हीच जुन्नर तालुक्याची ओळख आहे आणि ती जुन्नर तालुक्याची ओळख माझ्या जनतेने आज जिंकली पुन्हा एकदा आणि मंत्रालयाने सुद्धा त्याची दखल घेतली. याचा मला खूप सार्थ, मला जुन्नर वासियांचा, मला जुन्नर तालुक्याचा सार्थ अभिमान आहे. मी जुन्नरच्या तालुक्याला मनापासून सॅल्यूट करतो, अभिवादन करतो आणि मनापासून माझ्या जनतेचे आभार व्यक्त करतो. संतोष नाना खैरे, आशाताईचे सर्व कार्यकर्ते, त्याप्रमाणे जमीरभाई कागदी, दर्शनजी फुलपगार, आमचा मुंबईचा सहकारी नंदुशेठ तांबे, दीपक बाबा अंडे दोन दिवस आले होते नगरसेवक, त्यांच्याबरोबर बाळासाहेब अंडे, त्यांचे बाबू साळुंके, त्यांचे सर्व सहकारी, सुशांतजी दरेकर असेल, राकेशजी सोनवणे असेल, म्हणजे सचिनजी चव्हाण. आणि तसं पाहायला गेलं तर सगळ्या गावांच्या सगळे प्रतिनिधी आले आणि आमचा पंकज खनसे असेल, अजय असेल, सुनील असेल, सचिन असेल, उंचकरांचे विशेषतः रघुनाथ शेठ आले, त्यांचे सर्व सहकारी. आमचा आनंद रासकर खरं तर आजारी होता, ऑपरेशन झाला नाही, मला भेटायला त्या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करायला आनंद रासकर आला होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या लढ्यामध्ये मला साथ तर सर्वांनी दिली, पण धनगर समाजाच्या प्रती जे संपूर्ण ऐतिहासिक लढ्याची लढाई ज्यांनी लढली आणि धनगर समाजाला खरं तर कधीच न्याय मिळाला नाही, त्या धनगर समाजाच्या न्यायव्यवस्थेसाठी खरी ज्यांनी लढाई लढली ते सन्माननीय संतोषजी घोटणे यांना मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि ही लढाई यशस्वी करण्यामध्ये सर्वांनी
संजय बाबाशेठ
संजय मामा बोरचटे असतील, नारायण शेठ, बाबा
बाबाशेठ
अवचट बाबा.
बाबाई शेठ नेरकर असतील, हर्षलजी गावडे असतील, समीरजी गावडे असतील, विक्रम बाबा अवचट असतील, किंबहुना सगळेच आमचे सहकारी जालंधर पानसरे असतील, त्याचे सगळे सहकारी, ओतूरचे आमचे चैतन्य फार्मास क्लब असेल, भानुलाजी गाडवे असतील, विवेक काकडे, धनंजय डुंबरे असे, दिलीपराव डुंबरे सभापती, संजयराव काळे सभापती, हे सर्वच लोकांनी मला भरभरून याच्या शेतकरी लढ्यामध्ये साथ दिली.
अवचट अवचट बाबा.
आणि माझे डॉक्टर फरतरे शेवाळे साहेब, माऊली शिंदे, सुरेशजी कोते आणि हे सगळे सहकारी खरं तर यांनी सकाळच्या मॉर्निंग वॉकला सर्वांनी सकाळी उठून माझ्याशी या सगळ्या गोष्टीमध्ये खूप सारा मला धीर धीर दिला. वेळोवेळी माझी तब्येतीची काळजी घेतली आणि वाणी साहेबांचं नाव मी मगाशी घेतलं,
Wani Wani
Doctor doctor Wane.
doctor Wani.
Doctor वाणेंचं मगाशी मी नाव घेतलेलं आहे.
वकील बार असोसिएशन.
मग जुन्नर वकील बार असोसिएशन असेल, आमचा अक्षय असेल, आणि हेमगिरे डॉक्टरांनी तर मला दोन्ही मी यशस्वी आंदोलन केले, पण दोन्ही वेळा मला हेमगिरे डॉक्टरांनी पाहिल्याशिवाय मी घरच्या घरच्या दिशेने पुन्हा परत म्हणजे रुजू झालो नाही.
हिंगरे सर.
तर डॉक्टर हेमगिरे साहेब असेल आणि आमचा अक्षय आहेच, तो त्याच्यावर आमचा अथर्व असेल, आमचा संजय टाकळकर असेल, ही जी आमची जी सारथी टीम आहे, आमचा अनिल रायकर असेल, या सारथी टीमने किरण शेट्टी असेल, किरण पटाडे असेल, यांनी खूप साथ दिली या मुलांनी मला. आणि माझ्या कुलस्वामी कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष शंकरशेठ पिंगळे, संतोषदादा चव्हाण, आमचे सर्व संचालक मंडळ, आमचा सर्व अधिकारी आणि कर्मचारी वर्ग आज सुद्धा दिवस रात्र करत आपली कामं करून माझ्या भेटीसाठी येत होता. मी सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. सचिन घोलप असेल, रोकडीचा आमचा सरपंच, संतोष डुंबरे असतील, संतोष प्रभाकर डुंबरे असतील, जय जय जयप्रकाश असेल, जयदीप असेल, संतोषजी तांबे असतील, हे सगळा मित्र परिवार आहे.
Pradeep Pingat Pradeep Pingat
Vandekar असेल आमचा अमोल वंडेकर, ही सगळी मंडळी, आमचे डॉक्टर राहुल असेल.
Pradeep Pingat.
खरं तर आमच्या अक्षयपासून तर सगळ्यांची नावं मला उमरत करायची. दत्ता गवारे, विकास राऊत आणि रोहिदास बोराडे, सुनीता बोराडे, पिंपळवंडीचे संपूर्ण पिंपळवंडी, चाळकवाडी, भटकळवाडी, कालेकरवाडी, ह्या आमच्या बारा वाड्या, हे सगळी मंडळी, काळवाडी मोठ्या पद्धतीने सगळ्या गावचेच लोक खरं तर. आणि विक्रम बोलचे तर सगळेच कांदळीची ग्रामपंचायत एकत्र सगळे आले होते. रोकडीची सगळी लोक हे पाठिंबा द्यायला सगळे आले होते. सुभाष घोलप, भगवान घोलप, भारतीय जनता पार्टीचे सूर्यकांत ढोले, स्वातीताई ढोले आणि सगळीच मंडळी खरं तर कोणी मागं राहिलेलं नाही. आमचा वडदचा निलेश चव्हाण, सुनील चव्हाण आमचा सरपंच आणि सगळीच मंडळी खरं तर ज्यांनी जीवापाड प्रेम आमच्यावर केलं, सर्वांची साथ मिळाली.
T Y Gaikar T Y Gaikar Y G Gaikar.
हा वायजी गायकर आणि खरं तर या हल्ल्यामध्ये ज्याची आई गेली ते आमचे मंगरूळचे सर त्या दिवशी आले होते, ज्यांनी डॉक्टर
शेतकरी.
अंबादासच्या हल्ल्यांचं घेतलं, शेतकरी संघटना झाले, त्याच्यानंतर आमचे भुजबळ झाले, पप्पू डुकरे, आमचे पप्पू डुकरे, किरण शिर्के.
पप्पू डोकरे, किरण शिर्के संपूर्ण.
दादा लवकर बरे व्हा. तुम्हाला बरे होण्यासाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि जनतेची सेवा करायला पुन्हा सज्ज व्हा. धन्यवाद.
जय शिवराय.
चला, बेस्ट ऑफ लक.